जय जिजाऊ मित्रांनो, मी रामेश्वर भदाणे आपले गड किल्ले मोहीममध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण रायगड अभ्यास मोहीम अंतर्गत किल्ले रायगडावरील जगदीश्वराच्या मंदिरावर असलेला छत्रपती शिवरायांच्या कालखंडातील शिलालेख, या शिलालेखाचा अभ्यास करणार आहोत. या शिलालेखाचा अर्थ तरी काय तो आपण या व्हिडिओतनं समजून घेऊ.
किल्ला घेतला तर 1818 ते 1885 हा किल्ला फॉरेस्ट विभागाच्या ताब्यात होता. इथं कुणालाही एंट्री नव्हती. मग जेव्हा जेम्स डगलस पहिल्यांदा इंग्रज अधिकारी या किल्ल्यावरती आला तर त्यांनी पहिल्यांदा लिहिलं की ह्या मंदिराला जगदीश्वराचं मंदिर म्हणतात. या मंदिराच्या बाबतीमध्ये छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये असेल किंवा त्यांच्या नंतरच्या शाहूराजांच्या कालखंडामध्ये असेल, या मंदिराची दिवाबत्तीपासून सगळी व्यवस्था लेखी स्वरूपात जी दिली ती वाडेश्वराच्या मंदिराच्या नावाने दिली. मग जर हे त्या कालखंडामध्ये वाडेश्वरचं मंदिर म्हणून ओळखलं जायचं तर याला जगदीश्वर का लिहिलं गेलं? कारण की त्या जेम्स डगलसने ते बाजारपेठ आहे, तो राणीवसा आहे, ते तुम्हाला आता सगळं सांगत आलोय, तसं त्याने सहज सांगितलं. आणि सहज तुम्हाला जर कोणाला सांगितलं, बाबांनो इथं लिहिलेलं आहे, काय लिहिलं इथं?
जगदीश्वर.
जगदीश्वर, जगाचा ईश्वर, महादेवाचं मंदिर आहे. सहज कोणी म्हणतं हे महादेवाचं मंदिर जगदीश्वर आहे. आता मला सांगा, हा शिलालेख जर मी तुम्हाला दाखवला नसता, तुम्ही महाराजांच्या समाधीस्थळाचं नमन करून कुठल्या मार्गाने परत गेले असता? आल्या त्या रस्त्याने. जर महाराजांचा इंजिनियर सेवक सेवेच्या साईट तत्पर हिरोजी इंदळकर त्यांचा शिलालेख फ्रंटला आहे आणि ह्या शिलालेखमध्ये लिहिलं आहे की ह्या शिलालेख महाराजांनी राज्याभिषेक केला त्या वर्षी कुणी बांधला, कोणत्या तारखेला, कोणत्या कालखंडात बांधला, आणि ह्या शिलालेखमध्ये लिहिलंय की ह्या पूर्ण रायगडावरती कसलं कसलं बांधकाम झालंय. इतका महत्वाचा शिलालेख रायगडाच्या कुठल्या एरियात पाहिजे होता? समजा तुमच्या कॉलनीतला, गावातला साधा, आता उद्या माझा वाढदिवस आहे, तुम्ही नगरसेवक असाल, माझ्यावर चांगला प्रेम आहे म्हणून, हा खरंच वाढदिवस आहे 19 डिसेंबरचा, तर माझ्यावर प्रेम असेल तर माझं तुम्ही शुभेच्छा देणारं बॅनर बनवलं तर कुठं लावणार? तेवढं त्यांना कळतं. मग आता मला सांगा, हे रायगडाची सगळ्यात महत्त्वाचा दस्तावेज आहे, लेखी स्वरूपात असलेला त्या कालखंडातला, छत्रपती शिवरायांच्या कालखंडातला सगळ्यात महत्त्वाचा दस्तावेज एवढ्या कोपऱ्यात का असावा? तर तो या ठिकाणाचा नाही असं इतिहास संशोधकांचं मत आहे. कारण असं आहे, आता थोडं मागं सरकून पहा, हा जो दरवाजा आहे याला फ्रंटला एंट्री आहे. तशीच जर तुम्ही आता या दरवाजाची रचना पाहिली तर ह्या दरवाजाला दोघं बाजूने एंट्री होती. ती एंट्री बुजवून हा शिलालेख त्या एंट्रीच्या जागेवर बसवण्यात आला आहे. हा जर ओरिजिनल शिलालेख याच ठिकाणी बसवायचा राहिला असता तर तो तिरकस लावला गेला नसता. मग इतिहास संशोधकांचं म्हटलंय, मग जर हे प्रसाद जगदीश्वराचं मंदिर नाही मग कशाला म्हटलंय?
मला सांगा, हा इतका महत्त्वपूर्ण शिलालेख रायगडावर कुठं असायला होता? प्रसाद. प्रसाद म्हणजे काय? राजवाडा. कुणाचा? जगदीश्वराचा. आपल्याकडे राजाला जगदीश्वर म्हणतात. तुम्ही जर राजगडावर गेला तर राजेश्वर, रायेश्वर नावाचं मंदिरच नाही, पण राजगडाला राजेश्वर म्हणतात. का? तो राजांचा ईश्वर आहे. जगदीश्वर आपल्याकडे संस्कृत भाषेमध्ये राजाला जगाचा ईश्वर म्हटलं जायचं. आणि हा कुणाचा राजवाडा आहे? प्रसाद कुणाचा आहे? जगदीश्वराचा. ह्या राजाचा सगळा प्रसाद आहे. आणि कधी श्रीमत छत्रपती सिंहासन, म्हणजे मला वाचता येणार नाही पण तुम्हाला सांगतो, या ओळीत दिलंय की श्रीमत छत्रपती हे सिंहासनाधीश्वर झाले तेव्हा, या दोन ओळीमध्ये लिहिलंय की शके कुठल्या कालामध्ये, ते थोडं याच्यात मला अर्थ सांगणार नाही. आणि इथं लिहिलंय त्याचं की याच्यावरती काय काय बांधलंय, विहीर आहेत, कूप आहेत, तलाव आहेत, राजांची सदने आहेत, सदनेनंतर जंगल आहे, रस्ते आहेत, तलाव आहेत, हे सगळ्यांचं बांधकाम झालंय. कोणी केलंय? हिरोजी इंदोळकरांनी केलंय. आणि हा जो पहा दुर्भाग्य तुमचं आमचं, इथं शब्द आहे की चंद्र सूर्य असेपर्यंत दिवा करतोय तोपर्यंत हे जगावर राहील. पहा तो शब्द जिथं चंद्र सूर्य आला तोच कट झाला. हे आमचं इतिहासबद्दलचं प्रेम आहे. म्हणून इतिहास संशोधकांचा मते हा शिलालेख महाराजांचा जो राजवाडा आहे, जो प्रसाद आहे जगदीश्वराचा, त्या ठिकाणी असावं. काही कालखंडानंतर ते बांधकाम पडल्यानंतर म्हणा किंवा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जुल्फिकार खानाने हा रायगड जिंकल्यानंतर हा मुरुडच्या सिद्दीकडे अनेक वर्ष होता आणि अनेक वर्षे सिद्दीने या ठिकाणी जवळजवळ 30 ते 35 वर्षे सिद्दीने या ठिकाणी राजवट केल्यानंतर अनेक तोडफोड झाल्या असतील. कदाचित तिथून काढलेला हा शिलालेख, कारण की शिलालेखांच्या जागा बदलतात. जुल्फिकार खानाने जेव्हा हा किल्ला जिंकला, यातलं सगळं सोनं औरंगजेबकडे घेऊन गेला, या किल्ल्याची सोन्याची एक चावी बनवली आणि औरंगजेबने या किल्ल्याचं नाव बदलवलं आणि या किल्ल्याला इस्लामगड नाव दिलं. आणि याचा शिलालेख खाली पाचाडला जर तुम्ही गेला, राष्ट्रमाता जिजाऊंच्या पाचाडच्या वाड्याला जे बुरुज आहे त्या बुरुजाला तो शिलालेख होता. तो शिलालेख आजही तुम्हाला त्या ठिकाणी नाही दिसला तरी तुम्हाला पुस्तकांच्या माध्यमातून दिसतो. तो कुलाब्याला इतिहास संशोधन मंडळाकडे आजही ठेवलेला आहे. मग तो शिलालेख त्याने राजवाड्याला लावला होता, कुठं? पाचाडला. आता तो कुठं आहे? कुलाब्याला आहे. तसा हा शिलालेख इतक्या कोपऱ्यात असण्याची शक्यता नाही. हा महाराजांच्या प्रसादाला त्या ठिकाणी लावलेला असेल, पण कालांतराने तो पडला असेल कुठंतरी आणि पुनर्बांधणी शाहू महाराजांच्या कालखंडामध्ये सुद्धा डागडुजी झालेली या घटनेची सगळे. आणि ह्या शिलालेखचा इतका वैशिष्ट्यपूर्ण आहे की हा कोरीव नाही, हा उठावचा शिलालेख आहे. कोरीव शिलालेख काढणं सोपं आहे की तुम्हाला कोरायचं आहे, इथं काय करायचंय, त्या शब्दाच्या आजूबाजूला असलेला कोरून तो शब्द पुढे आणायचा आहे. एक जरी चुकला तर दगड कामात न गेला. इतका महत्वाचा दस्तावेज हजारो वर्षापासून ऊन पाण्यात उभा आहे. आपल्या शासनाला इतक्या वर्षात एवढंही कळलं नाही की एवढी माहिती देणाऱ्या शिलालेखाचं एक फलक माहितीचं मराठीत या ठिकाणी बनवावं आणि याला काच लावून याला संरक्षित करण्यात यावं. कोणी हात लावतं उन्हा पावसात, हा आजच्या पिढीला दिसतोय, 25 वर्षानंतर दिसेल की नाही माहीत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मित्रांनो हा रायगडची जी माहिती, हे जे ओऱ्या आहेत त्या संभाजीराजांच्या कालखंडामध्ये बांधल्या गेलेल्या आहेत. महाराजांचं दरवर्षाचं श्राद्ध या ठिकाणी करण्याचा कार्यक्रम व्हायचा. दुर्दैवाची गोष्ट, आपण सगळे ज्या ठिकाणी उभे असतो, मूळ छत्रपती शिवरायांच्या समाधीचा चौथरा हा खालचा आहे, इथून समाधी सुरू होते. पण दुर्भाग्य त्याचं बांधकाम असं आहे की तिथं चढल्यानंतर राजे दिसत नाही, काही तर तिथं बसून पूजा करतात. हे समाधीचं पुनर्बांधकाम 1924 मध्ये झालेलं होतं. त्याच्यासाठी अनेक वेळा पैसे जमा झाले पण ते झालं नाही. समाधीचं पुनर्बांधकाम करत असताना महाराजांच्या अस्थीसुद्धा मिळाल्या होत्या. काही घराण्यांकडे ते असाव्यात असंही संशोधकांचं मत आहे. अनेक गोष्टी या इतिहासाच्या या ठिकाणी आपल्या अज्ञानामुळे होतं, त्यामुळे बऱ्याच जण त्या ठिकाणी पुढे जाऊन फोटो काढतात माहीत नसल्यामुळे. पण समाधीचा चौथरा षटकोनी जे इंग्रज अधिकाऱ्यांनी लिहून ठेवला तोपासून तो तेवढाच आहे. हे त्याचं वरचं पुनर्बांधकाम 1924ला झालेलं आहे. धन्यवाद.